नाव सांगा.
आसराजी त्र्यंबक
बरं, काय त्रास होतो तुम्हाला?
हे मणक्याचा.
बरं, किती दिवसापासून त्रास आहे?
जेव पहिल्यानी 15 दिवसापूर्वी कधी आलतो एक वेळेस, तेव्हा ते पहिलं मेडिकल खाल्लं ते म्हणजे एक हे झालं आणि ते क्लिअर वाटलं. 4-5 दिवस खाल्लं ते आणि पुन्हा मग डबल सुरू झालं.
डबल सुरू झालं. बरं, आता कसा त्रास आहे? किती तीव्र वेदना आहे तुम्हाला?
आता लई येत नाही सध्या इथं या मणक्यापासून असं एवढं आलं ते.
बरं, म्हणजे तुम्ही बसूही शकत नाही?
नाही नाही, सध्या नाही बसू शकत. म्हणजे बळच बोलतो मी.
बळच बोलता.
हा.
उभा राहिल्यावर बरं वाटतं?
हा, उभं राहिले बरं वाटतं, झोपले बरं वाटतं.
फक्त बसलं की त्रास सुरू होतो?
बसलं, झोपलं नाही सुद्धा दुखत नाही.
बरं, बसलं की खूप वेदना होतात?
हा.
म्हणजे बसूच शकत नाही?
बसू शकत नाही. बसू शकत नाही, असं बसलं की हात कामच करीत नाही.
बरं बरं, जेवणसुद्धा करता येईना तुम्हाला बसून, इतक्या वेदना आहेत?
नुसतं हे असं फन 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 करते.
बरं बरं बरं, अच्छा. लांब श्वास घ्या आणि सोडा.